सर्व अ, जव्हारवासियांनी सर्वप्रथम एकदम शॉर्ट नोटीसवर सगळे इथं आले, त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो. त्याच्यानंतर आपण ज्या ज्या आम्हाला समस्या दिल्या, एका अधिकारी वर्गाकडून मी सगळ्यांची जबाबदारी घेण्याचा प्रयत्न करतो की आपण ती शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही सुद्धा आम्हाला मदत करणार आहात. आता राहिला कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने प्रश्न, आपला हा पवित्र सण आहे, तर या पवित्र सणात आपण कोणत्याही चुकीच्या गोष्टी करू नये अशी मी सर्व गणेश मंडळांना विनंती करतो. हा पवित्र आहे आणि धार्मिक सण आहे, म्हणजे त्याला कसं आहे, वरचेवर एक हुल्लडबाजीचं स्वरूप येत चाललं आहे. ते प्रमाण जर कमी झालं तर खूप चांगलं होईल. म्हणजे दारू पिऊन नाचणं ह्या गोष्टी आपण त्या टाळाव्या आणि याची सर्वस्वी जबाबदारी गणेश मंडळाचे अध्यक्ष यांची आहे. कसं आहे, परवानगी घ्यायला तुम्ही येतात, परवानगीवर तुमची सही असती, आमच्या नोटीस आम्ही नोटीस तुम्हाला देतो, ती नोटीस तुम्ही त्याचं प्रतिनिधित्व करत असता, त्याची सर्व जबाबदारी तुमची. मी खूप वेळा असा अनुभव घेतला आहे, कारण हे माझं जवळजवळ अठरा वर्ष आहे की परवानगी घ्यायला सर्व सोबत येतात, मिरवणुकीच्या दिवशी अध्यक्ष कुठं काय कुठं काय कुठं, आणि मग त्याची सगळी जबाबदारी पोलिसावर येऊन पडते. तशा पद्धतीने करू नका. आता काय मागं झालंय ते सोडा, आपल्याला नवीन काय चांगलं करता येईल याकडे आपण जायला हवं. दुसरं, हा सर्व धर्मियांचा सण आहे, अशा पद्धतीने त्याला स्वरूप द्या. आपण कोणाच्या विरोधात नाही, आपण सर्वांच्या बरोबर आहोत. मग त्याचं स्वरूप एखाद्या धर्मयुद्धासारखं करून घेतलं जातं, तर तसं नका करू. एकदम आपला शिस्तबद्धनी आपल्या सर्वांच्या उत्सवात सगळेजण सहभागी होतील अशा पद्धतीने एक इथं रुजवा. कायदेशीर गोष्टी आपण सगळ्या करून घेत जातो, थोडं मागं इकडं तिकडं होत राहतं, त्यांना आपण पण जसं एक काकांनी सूचना केली की डीजे बाबत, हा डीजेचा खूप विषय सिरियस आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. म्हणजे उस्मानाबादचे डॉक्टर सचिन देशमुख, महाराष्ट्रातलं हे कान कानाचं खूप मोठं नाव आहे, म्हणजे महाराष्ट्रातलंच नाही भारतातलं किंवा जगातलं म्हणू, ते माझे मित्र आहेत आणि त्यांचे पुतळे एक येत असतात या डीजेवर. म्हणजे याच्यात युवकांचं बहिरं होण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. जे मला डीजे माझ्या उत्सवात पाहिजे याच्यासाठी मी बोलत नाही, ते तुमचं आरोग्य आहे. आम्ही तर त्याचे असेच शिकार होतो, कारण आम्ही बंदोबस्ताला असतो. परंतु तुमचे लहान मुलं, आपल्या घरातले वृद्ध, खास करून ज्या महिलांना दिवस आहे त्या महिलांना सुद्धा त्याचा खूप त्रास होतो. तर गणेश मंडळांनी आपल्याला नाचायला खूप साधनं आहे, आपले पारंपरिक साधनं डीजेपेक्षाही चांगले आहेत.
आदिवासी इथला समाज जो आहे बहुसंख्य, तो गेले कित्येक हजार वर्ष तारपावर नाचतो आहे, बरोबर? तर तुम्ही त्याचा बी थोडासा विचार करावा आणि डीजे आपल्याला कसा कमी करता येईल या पद्धतीने, म्हणजे तुम्ही खरंच तो कमी करा. म्हणजे मी इथं बोलायचं म्हणून बोलतो आणि तुम्ही ऐकायचं म्हणून ऐकू नका. ते तुमच्याच आपल्याच पिढ्यांना घातक आहे, आपल्याच भविष्यातल्या पिढ्यांना घातक आहे. त्यामुळं त्याच्यावर थोडासा व्यवस्थित विचार करा आणि आम्ही तुम्हाला जे डेसिबल ठरवून देऊ ते डेसिबल तुम्ही पाळा. सण आपला आहे, आपण आनंदाने साजरा करू. सण दुसऱ्याचा नाही आहे, आपलाच सण आहे. आपल्या सणात आपणच आपल्याला त्रास द्यायचा असा प्रकार झाला नाही पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला जी वेळेची लिमिट दिलेली आहे ती लिमिट तुम्ही शंभर टक्के पाळा. आम्ही त्या वेळेपर्यंत आम्ही सुद्धा तुम्हाला हे करणार नाही. अजून मी जेव्हा इथल्या मागच्या गणेशोत्सवाचा इथल्या लोकांकडून, माझ्या कर्मचाऱ्यांकडून एक माहिती घेतली, तर त्यांचं असं म्हणणं आहे की एखादं मोठं मंडळ असतं ते रोडावर आधी जाऊन थांबतं आणि दुसऱ्याला रोडच देत नाही. तुम्हाला रोडावर थांबायचंय, नाचायचं नाचा, आमचं काय अडचण नाही, परंतु आपलेच बंधू आहेत ते जे साजरा करताय त्यांना तुम्ही जायला रोड द्या. तुम्ही स्वतःच रोड अडवून ठेवणार, दुसऱ्याला जाऊ देणार नाही, मग आपल्या आपल्यातच वाद होतो. तसा प्रकार नका करू. तुम्हाला जर थांबायचं आहे तर तुम्ही एक थोडासा रोड दुसऱ्या मंडळाला ज्याला पुढे जायचंय त्याला जाऊ द्या, तसं करू नका. म्हणजे त्याच्याहून जे काही मागचे वाद आहे ते त्याच्याशी निगडीत आहे. आणि त्याच्या आपल्याकडे कसं आहे, आपण गाव छोटा आहे त्यामुळे आपण एकमेकांचं ऐकून दाखल करत नाही, परंतु ते ऑफ रेकॉर्डवर आलेले आहेत. तर तसं नको, आपल्याला एकमेकांना सहकार्य करायचं आहे आणि जो आपला उत्सव आहे तो एक अतिशय आनंदात साजरा करायचा आहे. म्हणजे तुमचा जेवढा मागच्या वर्षीचा उत्साह असेल त्याच्यापेक्षा दुप्पट करा, परंतु त्याच्यात सगळे नियम शिस्त सगळं पाळून करा. कारण कसं आहे, जेव्हा काही घडतं तर आपलं गावाचं नाव खराब होतं की नको तिथं असं झालं, तिथं असं झालं, आणि मग ते बघण्याचा दृष्टिकोन, मग तिथं नियम अजून काटेकोरपणे पाळले जातात. पुढच्या वेळेस कारवाई होती तो तर वेगळाच भाग आहे, परंतु नियम अजून मग काटेकोरपणे राबवावे लागतात. आपल्याला खूप चांगली परंपरा आहे, सामाजिक एकोप्याची परंपरा आहे, त्यामुळे ती ह्या उत्सवात बी दिसू द्या. माझा माझ्या तुमच्या इथं पहिलाच आहे उत्सव, तर मला बी आनंद होईल अशा पद्धतीने तो उत्सव द्या. म्हणजे माझं असं म्हणणं आहे, माझा पोलीस कर्मचारी हे सगळं प्रशासन त्या उत्सवासाठी झटत असतं, त्यांना सुद्धा त्या उत्सवाचा आनंद घेऊ द्या. त्यांना असं वाटू नका देऊ की कधी गणपती संपतील, कधी उरूस संपल, असं टेन्शन त्यांना अजिबात आलं नाही पाहिजे. म्हणजे जी काही अडचण आहे ती तुमची अडचण आहे, आमची बी अडचण आहे, त्याचं सोल्युशन बी आपण आहोत. अशा पद्धतीने आपण हे उत्सव साजरे करू आणि येणारे उत्सव आपण पार पाडू. तुमचं सर्वांचं मला सहकार्य राहील अशी मला आशा आहे. त्याच्यानंतर गावातले जे पोलीस पाटील आलेले आहेत त्या सर्वांना एक विनंती आहे की आपल्या गावात एक गाव एक गणपती जेवढा राबवता येईल तेवढे राबवा. तिकडं आमचं लक्ष कमी होऊन जातं जेव्हा आम्ही शहरात असतो, तर तिथं तुम्ही पोलीस प्रतिनिधी म्हणून उपस्थित असतात. तर खास करून जे अपघात घडतात ते विसर्जनच्या ठिकाणी होतात. आता मी माझ्याकडे रेकॉर्ड आहे, मागच्या वर्षी आपले जवळजवळ चोवीस गणेश भक्त मरण पावले उत्सवाच्या काळात. म्हणजे बुडवायला गेलं, वाहून गेलं किंवा करंट लागला, बरोबर, अशा पद्धतीने होतं. तर अशी कोणती दुर्घटना आपल्याला घडू द्यायची नाही. म्हणजे जेव्हा आपण एखादा मंडप टाकतोय त्याला काही बाहेर वायरचा करंट आहे का ते बघणं, आपण रस्त्याने प्रवास करतोय एखादी वायर काही लोंबकळलेली आहे का ते बघणं, त्याच्यानंतर जिकडे बुडवायला जातोय एक सुरक्षित जागा असते, कुठं बुडवायचं काय बुडवायचं, तिथं प्रशासन असतं, पोलीस असतं. त्यावेळेस आपले सगळे कार्यकर्ते एक वेगळ्या दुनियेत असतात, ते कोणाचंच ऐकत नाही, स्वतः पुढे जातात. तर अशा कार्यकर्त्यांना आवरण्याची जबाबदारी ही त्या मंडळाची आहे, कारण तिथं पोलीस किंवा हे प्रशासन आपली सुरक्षित.